आमच्या महिला विकास परिवाराच्या माध्यमातून एक नवीन अभिनव असा प्रयोग आम्ही या ठिकाणी सुरू करतोय. आज त्याचं लॉन्चिंग होते, त्याची सुरुवात होते. स्वादिष्ट, चविष्ट, पौष्टिक अशा प्रकारच्या या ठिकाणी चपाती पॅकेट मिळेल, ज्वारी बाजरीची या भाकरीचं पॅकेट मिळेल. त्याच्यानंतर कळणाची भाकरी, मल्टीग्रेन भाकरी हल्ली लोकांना आवडते पण आणि आरोग्याच्या दृष्टीने पण चांगली असते, तर ती देखील उपलब्ध करण्याची संकल्पना आमच्या या सगळ्या महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला विकास परिवारने सुरू केली आहे. आणि निश्चितपणे घरी बनवलेली, हाताने बनवलेली, कुठल्याही मशीनवर न बनवलेली अशा प्रकारची चपाती किंवा भाकरी ही निश्चितपणे लोकांना आवडेल. आणि ही एक प्रकारे महिला सक्षमीकरणाची देखील चळवळ आहे आणि महिलांच्या दृष्टीने देखील आर्थिक त्याच्यामध्ये त्यांना नफा मिळवण्याची देखील हा एक चांगला गृह उद्योग म्हणता येईल. आणि हा ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारच्या ऑर्डर घेतल्या जातील. आदल्या दिवशी ऑर्डर दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी संबंधित ठिकाणी हा दिलेल्या ऑर्डरप्रमाणे माल पोचणार आहे. मी तमाम सगळ्या आमच्या नागरिकांना आवाहन करेन की ही चळवळ जी आहे ती सक्षमीकरणाची आहे आणि याला आपण निश्चितपणे प्रतिसाद द्या. माझं आपल्याला आवाहन आहे की आपल्याला ज्याला म्हणता येईल की प्युअर आणि त्याचबरोबर स्वादिष्ट आणि चविष्ट अशा प्रकारचं या ठिकाणी भाकरी, ज्वारी बाजरीची चपाती आणि कळणाची देखील, मल्टीग्रेनची देखील आपल्याला भाकरी या ठिकाणी उपलब्ध करणार आहे. हे लवकरच सुरू होत आहे आणि आपण त्याला प्रतिसाद द्यावा अशा प्रकारचं मी आवाहन करतो. धन्यवाद.